सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाचा पराभव झाला असला तरीही सांगली जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीत मात्र महायुतीचा विजय झाला आहे. सांगली जिल्ह्यात मिरज, सांगली, जत, शिराळा या जागावर भाजपने विजय मिळवला आहे. काँग्रेस व शिवसेना गटाला प्रत्येकी एक जागा तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला दोन जागा मिळाल्या आहेत. सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे विद्यमान आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी पुन्हा एकदा विजय मिळवत हॅट्रिक केली आहे. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातून दिवंगत आमदार अनिल बाबर यांचे चिरंजीव सुहास बाबर यांनी विजय मिळवला आहे. काँग्रेसचे नेते विश्वजित कदम हे पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत. जत विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे गोपीचंद पडळकर यांनी विजय मिळवला आहे. तर तासगावमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातून तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये दिवंगत उपमुख्यमंत्री आर आर पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील यांनी विजय मिळवला आहे. इस्लामपूर वाळवा विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी विजय मिळवला. मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये माजी मंत्री सुरेश खाडे यांनी देखील विजय मिळवला आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या विजयानंतर मारुती चौक सांगली येथे कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत जल्लोष केला. विरोधी पक्ष असा आरोप करत होते की लाडकी बहीण योजना ही का काही कालावधीपुरतीच चालू राहणार आहे आणि इलेक्शन झाल्यानंतर विरो हे लाडकी बहीण योजना ही बंद पडणार आहे. तर तुम्हाला आज लाडक्या बहिणींना काय वाटतंय?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या तिन्ही भावावर माझा आमचा परिपूर्ण सगळ्या बहिणींचा विश्वास आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला दिवाळीच्या आधीच कुठलाही भाऊ दिवाळीत देत नाही, पण आमच्या तिन्ही भावांनी दिवाळीच्या आधीच आम्हाला आमच्या ताटात भाऊबीज साडेसात हजार रुपये दिलेली आहे. त्यामुळे बोलायचा प्रश्नच येत नाही. आमच्या भावांनी करेक्ट कार्यक्रम केलाय, त्यामुळे नो कमेंट्स.
नाही, आता सांगलीमध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ निवडून आलेले आहेत आणि तुम्हाला असं वाटतंय का की राज्यामध्ये भाजपची सत्ता आल्यानंतर किंवा भाजपची सत्ता जरी नसती तरी पण योजना ही चालू राहिली असती का?
भाजपची सत्ता आहे म्हणूनच ही योजना चालणार आहे. भाजपची सत्ता नस दुर्दैवानं होणार नाही, पण दुर्दैवानं भाजपची सत्ता नसती तर सगळ्या ह्या योजना गुंडाळून बुडाखाली घालून बसले असते.
अ, काँग्रेस पक्षानं असं सांगितलेलं होतं की भाजप तुम्हाला पंधराशे रुपये देत आहे आणि आम्ही तीन हजार रुपये देणार आहे आणि तीन सिलेंडर भाजप देत आहे तर आम्ही सहा देणार आहे. तर तुम्हाला ती योजना न चांगली वाटता याच योजनेविषयी खात्री का वाटतं?
अहो, सरकार आमचं आहे, भाजपचं सरकार आहे आणि ते त्यांचं बोलाचाच भात आणि बोलायचीच कडी, तसं आमचं नाही आहे.
खरं
आमचा भात पण आमचा आहे आणि कडी पण आमचीच आहे.
कर्नाटकात त्यांची योजना बंद पडली आहे.
खरं मला पाहि- मला असं म्हणायचं आहे की राहुल गांधींनी साडेआठ हजार रुपये मिळतील म्हणून सांगितलं होतं खटाखट, त्या साडेआठ हजारहून तीन हजारवर आले का त्यांनी? आणि त्यांनी तीन हजार काय एक दमडा सुद्धा देणार नाहीयेत. आणि आता आपलं महायुती सरकार आले ते पंधराशेचे एकवीसशे रुपये करणार आहेत आणि एकवीसशे रुपये प्रत्येक महिलेला हे दर महिन्याला मिळणारच आहेत. आम्हाला अशी शंभर टक्के खात्री आहे.
कर्नाटकमध्ये तीन हजार देतो म्हणून कबूल केलं. कर्नाटकातलं सरकार आल्यावर एका महिन्यात ती योजना त्यांची बंद पडलेली आहे आणि इथं जर आलं असतं तर इथं पण ती योजना बंद पडली. आपलं भाजपच आलंय म्हणून आता पंधराशे ते एकवीसशे रुपये होणार.
बर, सांगलीमधले तुमचे जे दादा आहेत त्यांनी काही अ, कामं उर्वरित आहेत ती नंतर पूर्ण करतो म्हटलेली आहेत, म्हणजे काही शिल्लक काम आहेत सुधीरदादा गाडगीळ यांच्याकडून, तर ती पूर्ण कामं करणार का दादा?
दादांनी शब्द दिलाय. दादांनी ह्या निवडणुकीमध्ये वचननाम्यामध्ये सगळ्या सांगलीकरांना असा शब्द दिलाय की मी ह्या पाच वर्षात मागणीमुक्त सांगली करणार. त्याच्यामुळं पुढच्या निवडणुकीच्या वेळी तुम्हाला कोणतीही संधीच मिळणार नाहीये की हे काम झालं नाही आणि ते काम झालेलं नाहीये.
सांगलीचं उज्ज्वल भविष्य म्हणजे फक्त आणि फक्त सुधीरदादा गाडगीळ. आणि हे आता आपल्याला सगळ्यांनाच समजलेलं आहे, दादांची हॅट्रिक पूर्ण झालेली आहे, त्यामुळे पुढे बोलायचाच विषय नाहीये. लोकसभेला जी काही चूक झालेली आहे ती सगळ्यांनी ह्यावेळी
निस्तरून
गाफील राहिलीत सगळे सगळेच जण, ते ती चूक सुधरून आता आपण विधानसभेला दाखवून दिलेलं आहे. आणि सर्व सर्व हिंदू एकत्र आलेत
एकवटले.
आदरणीय भिडे गुरुजींच्या माध्यमातून सगळ्यांना एक स्फूर्ती मिळाली.
आणि आणि सगळे हिंदू एकत्र येऊन आज हे दाखवून दिले आणि दादा आपले निवडून आलेले आहेत. रिझल्ट आपल्या समोरच आहे,
आणि सगळ्या लाडक्या बहिणींनी करेक्ट कार्यक्रम केलाय.
जी टक्केवारी वाढलेली आहे ती लाडक्या बहिणींची आहे, त्यामुळे दादा निवडून आलेले.
सगळ्या लाडक्या बहिणींनी एक नंबर ओवाळणी घातल्यामुळे कार्यक्रम करेक्ट झालाय.
सुधीरदादा गाडगीळ सभेमध्ये म्हणाले होते की अ, भाजपची सत्ता आल्यानंतर आपलं हिंदू राष्ट्र आपण करणार आहोत, काय तर तुम्हाला असं म्हणजे वाटतंय का हिंदू राष्ट्र होईल आपलं?
शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के शंभर टक्के आमचा विश्वास सुधीर दादा गाडगीळ.
व्हायलाच पाहिजे.
आणि देवा भाऊ.
देवा भाऊ.
भैया.